नमस्कार राजेश, बादे बादे। करा? करा मी राजेश तुमचं स्वागत करतोय आवाज जनतेच्या या युट्यूब चॅनलवरती बाबरे फोन फोनवर न बोललेलं बरं जरा करा मग तुम्हाला सुरेश साहेब आहेत का कोण बोलतोय साहेब मी लातूरून बोलतोय रामेश्वर केंद्रे त्यांची एक आता व्हिडिओ क्लिप आताच्या लोशातली व्हायरल झालेली आहे पंकुताई काय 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 ते बोलले ते आम्हाला कळाले पंकुताई दोन सभा घेतल्या साहेबांसाठी कडेल आणि सुरू सरला त्यांना थोड सांगा आमची कळकळीची विनंती आहे आमच्या समाजाने देखील मतदान केले तुम्हाला शिट्टी फिट्टी असं काहीतरी येते त्या व्हिडिओ मध्ये आणि ही लाईव्ह आहे माझ्याकडे व्हिडिओ आहे उपलब्ध असे हॅलो हॅलो नमस्कार अण्णा नमस्ते पहिल्यांदा तुमचं अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा हो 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 सोशल मीडियावर एक व्हिडीओ सध्या व्हायरल होते तुम्ही पंकुताई पंकजा ताई, पंक ताई आणि शिट्टी असं काहीतरी म्हणलेलं आहात आताच्या हो, विजयी मिरवणुकीत हो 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 तर त्याच्यामध्ये असं तुमचं म्हणणं आहे की ताईने मदतच केली नाही डायरेक्ट शिट्टीला केली ताईने हा मग कोणाला केले बाप रे बाप बाप रे बाप म्हणजे काय ते उघडच केलंय ना सगळं त्याला काय झाकांदा पाहिजे काय गरज आहे काय मला पाडण्यासाठी प्रयत्न केलाय काय तुम्हाला माहित नसलं तर माहिती घ्या ना बर बर बरोबर म्हणजे आजपर्यंत कधी काही बोललो नाही त्यांच्यावर सतरा पासून पण मला पाडण्यासाठी जर त्या प्रयत्न करत असतील तर बोलावंच लागेल ना मला बरोबर आहे तुमच्याही म्हणणं अगदी खरं आहे मागे तुम्ही काय म्हणते ते ऊस तोडणी कामगाराचं आंदोलन पण केलं होतं अ ते सगळं ठीक आहे तोडणी आंदोलन आणि हे वस्तू तोडणी आंदोलन वेगळी गोष्ट आहे ही वेगळी गोष्ट तुमचं अभिनंदन शुभेच्छा बघ तुम्ही मंत्री व्हावे मला मंत्री, मंत्री मंत्री गेला खाड्यात आम्हाला नाही मंत्री मंत्री काय माझ्या बापाचे पेंड आहे काय माझ्या म्हणण्यावर थोडी होत असतो मंत्री मंत्र्याची अपेक्षा नाही आम्हाला संत्र्याची अपेक्षा नाही म्हणजे ताई तुम्हाला असं नाही ना त्यांनी आमदार केलं नाही सहकार्य केलं नाही ताईने नाही केलं उलट केलं आणि हे त्यांनी करायला नको होता असं बरं आता ताईने तुमच्यासाठी सभा घेतली की त्यांना सभा उलट्या घेतल्या सभा कोणत्या घेतल्या बघितलं नाही का तुम्ही आता तुमच्या तुम्ही तर त्या स्टेजवरच होती की शिरू त्या स्टेजवरच होतो ना कोणते मग याच्यात मानलेत त्या बघा ना सुरेश दसला निवडून द्या मग बापरे बाप जाऊ द्या ते फोनवर न बोललेलं बरं जरा आवलं कोण करा मग कळलं दोन सभा घेतल्या साहेबासाठी कळायला आणि सरला त्यांना थोड सांगा आमची कळकळीची विनंती आहे आमच्या समाजाने देखील मतदान केले तुम्हाला शिट्टी फिट्टी असं काहीतरी येते त्या व्हिडिओमध्ये आणि ही लाईव्ह आहे माझ्याकडे व्हिडिओ आहे उपलब्ध असं काही हॅलो हॅलो नमस्कार अण्णा नमस्ते पहिल्यांदा तुमचं अभिनंदन आणि खूप खुँँ खूप शुभेच्छा खुँँ